या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापुरातील छत्रपती संभाजी महाराज पुतळ्यापासून सलगर वस्तीकडे जाणारा रिंग रोड अर्धवट आहे. शिवाय एमएसआरडीसीच्या दुसऱ्या टप्प्यातील रस्ते करण्यासाठी कोणी ब्र शब्द देखील काढत नाही. राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या माध्यमातून होणाऱ्या दोन उड्डाणपुलांचं कौतुक सात वर्षांपासून सुरू आहे. एस टी स्टँडचा कायापालट होऊन बसपोर्ट होणार ही चर्चा पाच वर्षांपासून सुरूच आहे. यासह सोलापुरातील अनेक मूलभूत आणि महत्त्वाचे प्रकल्प रखडलेत. याचा एकदाही आढावा किंवा शासन दरबारी पाठपुरावा लोकप्रतिनिधींकडून केला जात नाही. उलट पुणे तिथं काय उणे असं म्हणत पुणेरी लोकप्रतिनिधींनी आपल्या विविध प्रोजेक्टसाठी तब्बल एकोणीसशे सव्वीस कोटी रुपयांचे अतिरिक्त अनुदान शासनाकडून मंजूर करून घेतलंय. चौदाशे पन्नास कोटी रुपयांच्या होणाऱ्या रिंग रोडसाठी अतिरिक्त दोनशे सात कोटी रुपये मंजूर करण्यात आलेत. मेट्रोसाठी पाचशे पंधरा कोटी रुपये तर पायाभूत सुविधांसाठी अडीचशे कोटी रुपये आणि टीपी स्कीमच्या विकासासाठी दोनशे पंच्याहत्तर कोटी, गृहनिर्माण योजनांसाठी तीनशे छत्तीस कोटी रुपये अशी भरीव म्हणजेच एकोणीसशे सव्वीस कोटी रुपयांचा निधी मुख्यमंत्र्यांनी पुण्यासाठी मंजूर केलाय. हे आकडे वाचून तरी Solapur चे लोकप्रतिनिधी जागे होतील का आणि रखडलेले प्रकल्प पूर्ण करण्यासाठी शासन दरबारी जोर लावतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्यातील एका उद्योजकाला तब्बल पाच कोटी रुपयांची खंडणी मागणाऱ्या सोलापुरातील पत्रकार महेश हणमे आणि बंधू दिनेश हणमे यांचा पाठलाग करत तसंच फायरिंग करून पोलिसांनी केली अटक. सोलापुरात काँग्रेसकडून स्वागताची तयारी. रविवारी कार्यकर्ता मेळाव्यासाठी sushilkumarshinde, नाना पटोले, पृथ्वीराज चव्हाण, अशोक चव्हाण, बाळासाहेब थोरात दिग्गज नेते येणार. हाफ पॅन्ट, बरमुडा, शॉर्ट घालणाऱ्यांना तुळजाभवानीचं दर्शन घेण्यास मनाई करणारा निर्णय तुळजापूर देवस्थाननं लगेचच मागे घेतला. धाराशिवमधील महिलेनं Solapur च्या सिद्धेश्वर तलावात पहाटे सहा वाजता उडी मारून केली आत्महत्या. पंतप्रधान मोदींचा आजपासून परदेश दौरा. सहा दिवसात तीन शिखर परिषद आणि तीन देशांचा दौरा करणार.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
एलग्रीस सोलरमुळे आमचं लाईट बिल आले शून्यावर, तेही एक दोन महिने नाही तर तब्बल पंचाहत्तर महिन्यांपासून.
आम्ही सोलार झालो, तुम्ही कधी करताय एलग्रीस सोलार सिस्टम बुक? अधिक माहितीसाठी आजच भेट द्या एलग्रीस सोलार सोल्युशन्स, श्री धूत सरीज कॉम्प्लेक्स, बाळीवेस, Solapur.
समान गणवेश धोरणाचा निर्णयच अद्याप नाही, महिनाभरात शाळा सुरू होणार. राज्यासह देशभरात उन्हाचा तडाखा वाढणार, हवामान विभागाचा इशारा. अनेक राज्यात पारा बेचाळीस अंशांवर जाणार. सिद्धरमय्या उद्या दुसऱ्यांदा घेणार कर्नाटकच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ. चित्त्यांना राजस्थान, Maharashtra त पाठवण्याचा विचार करा, चित्त्यांच्या मृत्यूवर सर्वोच्च न्यायालयाकडून चिंता व्यक्त. इलॉन मस्क यांची मोठी घोषणा, ट्विटर ब्लू सबस्क्रायबर्ससाठी नवं फीचर, दोन तासांचे व्हिडिओ अपलोड करता येणार.
तुम्हाला हवं ते सारं काही, तुमच्या अपेक्षापेक्षा खूप काही देणारं श्री राजशेखर बिराजदार नगर, तुळजापूर रोडवर सर्वाधिक सुविधा देणारा प्रीमियम ओपन प्लॉट प्रकल्प, महानगरपालिका हद्दीत अंतिम मंजूर एन ए लेआउटसह श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या एक किलोमीटर अंतरावर. साईट चव्हाण फर्निचर समोर, Tuljapur road, Solapur. Developer by Pearl Group, marketing by Ability Construction. संपर्क ऐंशी त्र्याण्णव नऊशे नऊशे.
Most wanted underworld don Dawood Ibrahim पाकिस्तानात, नाव बदलून लपवली ओळख, एनआयएचा दावा. विराट कोहलीचं वादळी शतक, आरसीबीचा हैदराबादवर आठ विकेटनं विजय. आरसीबीची प्ले ऑफच्या दिशेनं वाटचाल. वाढीव फी न भरल्यानं मागासवर्गीय विद्यार्थ्यांना पदवीदान समारंभातून वगळल्याचा आरोप, सरदार पटेल अभियांत्रिकी कॉलेजमधील प्रकार. अठ्ठावीस मे रोजीचा मुहूर्त ठरला, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार संसदेच्या नव्या इमारतीचं उद्घाटन. आटपाडी बाजार समितीच्या सभापतीपदीच्या निवडणुकीत आमदार गोपीचंद पडळकर यांना धक्का, शिंदे गटाचा उमेदवार विजयी. स्टार टेनिसपटू राफेल नदाल निवृत्त होणार, यंदाच्या फ्रेंच ओपन स्पर्धेतूनही घेतली माघार.
Kamal Bags and Cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्ठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
डॉक्टर नरेंद्र दाभोळकर हत्या प्रकरणी सीबीआयला सुप्रीम कोर्टाची नोटीस, कुटुंबियांनी दाखल केली याचिका. सुषमा अंधारेंना मारहाण केल्याचा दावा, जिल्हाप्रमुख अप्पासाहेब जाधवांची पक्षातून हकालपट्टी. आगामी निवडणुकीसाठी भाजपचं मोदी ॲट नाईन जनसंपर्क अभियान, राज्यातील अकरा जणांवर जबाबदारी. मुंबईत सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना मंडप उभारणी शुल्क आणि अनामत रक्कम माफ, महापालिकेचा महत्त्वाचा निर्णय. दोन हजार एकोणीस लोकसभेत जिंकलेल्या जागा शिवसेना लढणारच, संजय राऊतांचा दावा. Maharashtra च्या बैलगाडा शर्यतीनंतर तमिळनाडूच्या जलीकट्टूलाही सर्वोच्च न्यायालयाचा हिरवा कंदील. यंदा गणेशोत्सवात घरगुती स्तरावर शाडू मातीची पर्यावरणपूरक श्री गणेश मूर्तींची स्थापना बंधनकारक, शासनाचा आदेश. नर्सिंग होममधील बावीस दिवसांच्या बाळाचा सात लाखांचा सौदा, उल्हासनगरला डॉक्टरसह पाच जणांना ठोकल्या बेड्या.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.